गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग हा आपण आपल्या सदसद विवेक बुद्धीने स्वतः समजून घेतला पाहिजे. शास्त्र प्रचिती, आत्मप्रचिती आणि गुरु प्रचिती. कोणी आपल्याला काहीतरी सांगायचं आणि आपण त्याचं ऐकून त्या प्रवाहात वाहत जायचं नाही, नाही, मुळीच नाही. आपली तर्कशक्ती जागृत ठेवून अगदी मी जे सांगतो त्याच्यावर सुद्धा विश्वास ठेवण्याची गरज नाही, आवश्यकता नाही. आपल्या सामान्य बुद्धीने मला काय योग्य वाटतं, मला काय अयोग्य वाटतं, त्याच्यानुसार जेवढं पटतं तेवढंच घ्यावं. जे पटलं ते शास्त्रात लिहिलेलं आहे की नाही त्याची खात्री करावी आणि खात्री झाल्यानंतर त्याचा प्रत्यक्ष मला अनुभव येतो की नाही याची खात्री झाली पाहिजे. म्हणजे गुरु प्रचिती, शास्त्र प्रचिती आणि आत्मप्रचिती या तीन फिल्टरवर लावून तावून सुलाखून जेव्हा आपण या चैतन्याच्या मार्गावर मार्गक्रमण करतो तेव्हा आपलं मुख्य उद्दिष्ट, आपल्या अस्तित्वाचं मुख्य उद्दिष्ट पूर्ण होऊ शकतं. तो प्रकाश रहित प्रकाश, तो प्रकाश रहित प्रकाश, सच्चिदानंद स्वरूप एकी एक जेव्हा सृष्टी सुद्धा नव्हती आणि अशा वेळी त्या आनंदाला प्रश्न पडला की आनंद काय आहे, आणि त्या आनंदाने आनंदाला जाणून घेण्यासाठी दुःखाची म्हणजे मायेची म्हणजे अज्ञानाची निर्मिती झाली. त्या ज्ञानाला वाटलं की मी कोण आहे, मी कोण आहे, मी कशासाठी आहे, मी कुठून आलेलो आहे, या बेसिक प्रश्नांची उकल करण्यासाठी त्या परब्रह्माने या मायेची म्हणजे या दुःख रूप संसाराची निर्मिती केली. पंचमहाभूतांच्या रूपाने पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. मग हे सगळं चराचर निर्माण झालं पंचमहाभूतांच्या परम्युटेशन कॉम्बिनेशनने. कुठे वायू जास्त, कुठे आकाश जास्त, कुठे पृथ्वी तत्व जास्त, तर कुठे जलतत्व जास्त. या परम्युटेशन कॉम्बिनेशनमुळे या सबंध सृष्टीची रचना झाली आणि तेथे अगदी पृथ्वी तत्वामधले मिनरल्स, तृण, गवत, झाड, जलचर, उभयचर, बिळात राहणारे, सरपटणारे, मग टेरेस्ट्रियल आणि एरियल. एरियल म्हणजे हवेत विहार करणारे पक्षी, या सर्वांची निर्मिती झाली. म्हणजे थोडक्यात 84 लक्ष योनी हळूहळू हळूहळू डार्विनच्या उत्क्रांतीच्या थिअरीनुसार प्रगती होत गेले. आणि असं म्हटलं जातं की माकडापासून मनुष्य जन्माला आला, म्हणजे माकडापासून तो पुढे इव्हॉल्व झाला, एप्स पासून तो इव्हॉल्व झाला, आणि हा होमोसेपियन्स म्हणजे हा नरदेह म्हणजे हा मनुष्य, हा उत्क्रांतीचा नियम सांगतो, डार्विनचा सिद्धांत सांगतो. पण माझ्या सामान्य बुद्धिमत्तेला प्रश्न पडतो की जर मग माकडापासून माणूस उत्क्रांत झाला तर अजून काही माकडं माकडच का राहिलेत, ते का उत्क्रांतीत गेले नाहीत? आणि माणसापासून पुढे उत्क्रांती थांबली की काय, पुढे उत्क्रांती पुढे चालू का नाहीये? हा प्रश्न सामान्य बुद्धिमत्तेला पडल्याशिवाय राहत नाही. हे चराचर कशासाठी निर्माण झालेलं आहे? तर त्या परम आनंदाला वाटलं की मी कोण आहे, स्वतःला जाणून घेण्यासाठी. आणि हा सापशिडीचा खेळ, हा लपंडाव चालू झाला, हा लपंडाव चालू झाला. एक एक योनी कोटी कोटी फेरा. मनुष्य म्हणजे हा आत्मा तो त्या परमात्म्याचाच अंश आहे. परमात्मा दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा महासागर आहे. तो प्रकाश रहित प्रकाश, प्रकाशाच्या प्रकाशालाही प्रकाशित करणारा तो आत्मप्रकाश. He is the sun and I am the ray. तो सूर्य असेल तर आपण त्याचे किरण आहोत, आणि हा किरण त्या सूर्याच्या, त्या महासूर्याच्या शोधासाठी हा सापशिडीचा सगळा खेळ आहे. आपण इव्हॉल्ड होत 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 नरदेह प्राप्त झाला. आणि हा काय आपल्याला पहिल्यांदाच प्राप्त झालाय का? मुळीच नाही. एक एक योनी कोटी कोटी फेरा. म्हणजे आपण किती वेळा किती वेळा जन्मा यावे आणि किती व्हावे फजित. किती वेळा आपण कुत्रा होतो, किती वेळा आपण घोडा झालो, किती वेळा आपण बैल झालो, किती वेळा आपण तृण झालो, किती वेळा आपण समुद्रातला मासा झालो, किती वेळा आपण पळणारा घोडा झालो. एक एक योनी कोटी कोटी फेरा. आणि असं असंख्य वेळा आपण मनुष्य जन्म सुद्धा धारण केलेला आहे.
हा मनुष्य जन्म काय आपला पहिला जन्म नाही. आणि या अनंत जन्मांचे अनंत कर्मांचे डोंगर आपल्या पाठीमागे साठलेले आहेत. जेव्हा आपण एक दिवस ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करतो तेव्हा साधारण एक वर्ष आपल्या कर्मांचं डिक्लटरिंग होतं. डिक्लटरिंग. मग तुम्ही म्हणाल की 100 वर्ष साधारण आयुष्य असतं आणि 100 दिवस जर मी ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया केली तर माझं या आयुष्यातलं सगळं डिक्लटरिंग होऊन जाईल का? या आयुष्यातलं डिक्लटरिंग नाही. हे डिक्लटरिंग जेव्हापासून उत्पत्ती झाली तेव्हापासून तुम्ही जे जे काही चांगले वाईट कर्म करून ठेवलेले आहेत त्याचं डिक्लटरिंग चालू होणार आणि एक वर्षाचं डिक्लटरिंग म्हणजे एक वर्ष इरेज होणार जर तुम्ही एक दिवस ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया केली तर. आणि असे असे कर्मांचे डोंगरच्या डोंगर, आपल्या अनंत जन्मांच्या अनंत कर्मांचे डोंगरच्या डोंगर जेव्हा आपण ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करतो तेव्हा ते हळूहळू हळू सद्गुरूच्या कृपेने भस्मीभूत होऊ लागतात. सतत अभ्यास बनत बनत बन जाय. आपला या अस्तित्वाचा उद्देशच त्या भगवंताची प्राप्ती करून घेणं हा आहे. त्या भगवंताला, त्या परमात्म्याला जाणून घेणं हा आहे. आणि कोणीतरी सांगितलं की तो प्रकाश रहित प्रकाश, आणि मग तो परम शिव, आणि परम शिवानंतर तो विष्णू, महाविष्णूच्या नाभीतून कमळ उगवलं, त्या कमळातून ब्रह्मदेव प्रकट झाले, ब्रह्मदेवाने सप्त ऋषींना हे ज्ञान दिलं, सप्त ऋषींनी मग हे ज्ञान जगात पसरवलं. हे पुराण आपल्याला सांगतात, पण याचा आपण प्रत्यक्ष अनुभव घेतला पाहिजे. आणि मी काय म्हटलो, पहिलंच वाक्य असं होतं की मी जे सांगतो त्याच्यावर सुद्धा विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही. चित्ती वचनी कृतीत यावे. प्रत्यक्ष करून बघा, प्रत्यक्ष अनुभव घ्या. अखिल ब्रह्मांड जर तुमच्या आत आहे तर तुमच्या चिदाकाशात बुडी मारून स्वतःला जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करणं म्हणजेच या चैतन्याच्या मार्गावर चालणं आणि म्हणजेच स्वतःला जाणून घेण्याच्या प्रयत्नात पहिलं पाऊल टाकणं. हे तर पहिलं पाऊल पडतंय आपलं. अजून तुम्ही जेवढं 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 त्याच्यात खोल जात जाणार तेवढं हे चिदाकाश, हे ब्रह्मांड मोकळं होतं. आणि मग दिसू लागला जवळी मंगल विश्वाचा वैभव काळ. तो विश्वाचा वैभव काळ आपल्या आत हळूहळू हळू प्रकट होतो. आनंदाच्या डोही, आनंद तरंग, आनंदची अंग, आनंदाची, असं तुकोबाराने का म्हटलं असेल ते आपल्याला प्रत्यक्ष अनुभवायास यायला लागतं.
आनंदाच्या डोही आनंद तरंग म्हणजे सच्चित आनंद, आणि तो सच्चित आनंद मीच आहे हे बोलून भागणार नाही. चित्ती वचनी कृतीत यावी, त्याचा प्रत्यक्ष अनुभव आला पाहिजे. आणि प्रत्यक्ष अनुभव येण्यासाठीच साधना, सेवा, सत्संग. जेव्हा या चैतन्याच्या मार्गावर आपण सतत अभ्यास करतो तेव्हा आपल्यामध्ये आत्मोन्नती होते. म्हणजे चराचरात मीच आहे, गण गण गणात बोते, सबका मालिक एक, हा अनुभव प्रत्यक्ष यायला लागतो. आणि मग जनसेवा हीच ईश्वर सेवा असं का म्हटलंय? कारण मी कोणाचीच सेवा करत नाही, मी तर माझीच सेवा करतो. मी कोणाचाच द्वेष करत नाही, कोणावरही क्रोध करत नाही, कारण चराचरात मला परमेश्वराचाच अंश दिसतो. आणि हे जाणून ते आत्मसात करणं, या चैतन्याच्या मार्गावर सतत त्या गोष्टीचा अभ्यास करणं, प्रॅक्टिकली जगताना बऱ्याच वेळा ती गोष्ट शक्य होत नाही, शक्य होत नाही. पण मी म्हटलोच की हा चैतन्याचा मार्ग खूप निष्ठाळा आहे, कधी निष्ठून जाऊ कळणार नाही, कळतही नाही. आणि मग पतन झालं तरी चालेल, पण पतित होऊन राहू नका. पतन होणारच. ब्रह्मदेव आणि विश्वामित्र ऋषींचंही पतन झालं, मग तुमची आमची काय कथा? विश्वामित्र ऋषींसारख्या महान व्यक्तीचं पतन होऊ शकतं मेनकेला बघून, तर तुमची आमची काय कथा? पण एक लक्षात घ्या, तेच विश्वामित्र ऋषी प्रभू रामचंद्रांचे दीक्षा गुरु सुद्धा आहेत, शिक्षा गुरु सुद्धा आहेत, धनुर्विद्येचं ज्ञान देणारे विश्वामित्रच आहेत. एका बाजूला मेनकेला बघून ज्याचं पतन होतं, दुसऱ्या बाजूला तीच व्यक्ती प्रभू रामचंद्रांची दीक्षा गुरु, शिक्षा गुरु बनू शकते. हे नीट समजून घेतलं पाहिजे. पतन होणं स्वाभाविक आहे, पण पतित होऊन राहू नका. चैतन्याच्या मार्गावर सतत अभ्यास, झालेली चूक पुन्हा होणार नाही याच्यासाठी दक्ष राहा. चराचरात परमेश्वर असेल तर मी कुणाचा द्वेष करायचा, मी कुणाशी कॉम्पिटिशन करायची, मी कुणावर रागवायचं? कारण मी ज्याच्यावर रागवायला जातो तिथं मला मीच दिसतो. माझा कोणीही मित्र नाही, माझा कोणीही शत्रू नाही. कबीर खडा बाजार में, ना किसी से दोस्ती, ना किसी से वैर.
कोणाशीच मैत्री नाही आणि कोणाशीच शत्रुत्व नाही. असं स्थित प्रज्ञत्व आपल्यात आलं पाहिजे. आणि हा सापशिडीचा खेळ आपण जीवाशिवाचा खेळ, जीवाशिवाचा लपंडाव हा आपण जिंकला पाहिजे. भगवंताला जाणून घेणं म्हणजे या खेळात विजय प्राप्त करणं, आणि त्याच्यासाठीच आपलं हे मनुष्य जन्म, त्याच्यासाठीच आपलं हे अस्तित्व आहे. आपलं पतन होतं, पतन होतं, पण पतित होऊन न राहता चैतन्याच्या मार्गावर जेव्हा आपण सतत अभ्यास करतो तेव्हा एक एक, जसं कांद्याचं टरफल, कांदा जसा एक एक टरफल ओपन करून शेवटी काहीच शिल्लक राहत नाही. सगळ्या कांद्याचे टरफले आपण ओपन केले तर शेवटी काहीच शिल्लक राहत नाही. अगदी तसंच आपण हे जीवन अनफोल्ड करत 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 शेवटी काहीच काहीच शिल्लक राहत नाही. आणि मग आपल्या लक्षात येतं हे जग शून्य आहे. सब शून्य अशून्य का हैपन है, वहां धान न नाद न नाद न बिंद, आकाश नहीं वहां काल कहा, सब शून्य अशून्य का हैपन है, ईश्वर ही निरंकार जहा. अशा शून्य आणि अशा निरंकार ईश्वराच्या प्राप्तीचं हे साधन आहे. आणि हे साधन, या साधनाच्या माध्यमातून हे साधनच सर्वस्व आहे. पण हे साधन त्या होडीसारखं आहे. आपल्याला त्या होडीत बसून या तीरावरून त्या तीरावर जायचा आपला उद्देश आहे. पण एकदा का त्या तीरावर पोहोचलो की हे सगळे साधनं सुटून जातात. त्या तीरावर पोहोचल्यानंतर पण आपण त्या होडीचा जर आपण हे बाळगला, काय होडी माझी आहे आणि मी होडीला सोडणार नाही, तर तुम्ही त्या तीरावर पोहोचून सुद्धा काही उपयोग होणार नाही. त्या तीरावर पोहोचल्यानंतर तुम्हाला या होडी रूपी साधनाचाही त्याग करावा लागतो आणि मग तुम्ही त्या तीरावर पोहोचतात. का त्या होडीतच बसून राहतात? नाही. तर हे सगळे साधनं शेवटी सुटून जातात. भगवंताच्या प्राप्तीचे साधनं शेवटी सगळे सुटून गेली पाहिजे. हे साधन आहे या तीरावरून त्या तीरावर जाण्यासाठी. पण या साधनाशी एक रूप होऊन जोपर्यंत आपण त्या तीरावर पोहोचत नाही तोपर्यंत या साधनाला आपण चिकटून बसलं पाहिजे. आणि हे साधन आहे ब्रह्मज्ञानाने युक्त केलेली ही ब्रह्मक्रिया. हे साधन आहे अखंड नामस्मरण. आपल्या आयुष्यात जरा, जन्म, व्याधी, लोकांना असं वाटतं की हा मृत्यूला सगळेच घाबरतात. मृत्यू शाप की वरदान, मृत्यू शाप की वरदान. मला असं वाटतं मृत्यू वरदान आहे. कारण जर या जीवनाच्या धाकधुकीतून आपल्याला मृत्यू मुक्त करतो, या जीवनाच्या धकाधकीतून मृत्यू आपल्याला मुक्त करतो.
आपल्याला पुन्हा नवीन संधी प्राप्त होते. तो चिरंजीव अश्वत्थामा आजही त्याच्या भळभळत्या जखमेला तेल आणि पीठ मागत नर्मदेच्या किनाऱ्यावर फिरत असतो आणि काही काहींना दिसतो असं म्हणतात. हा चिरंजीव अश्वत्थामा मृत्यूची भीक मागतोय आणि त्याला अमरत्वाचं वरदान असून सुद्धा त्याला मृत्यू हवा आहे. म्हणून मृत्यू शाप की वरदान, मृत्यू वरदान आहे पुन्हा नवीन सुरुवात करण्यासाठी. कारण जरा, जन्म आणि व्याधींपासून तर या जीवनाची मुक्तता होत नाही. व्याधी या शरीराला लागतात. जरा म्हणजे म्हातारपण, जरा जन्म, जे जन्माला आलं त्याला या दुःखातून मुक्तीचा मार्ग, मुक्तीचा 100% मार्ग म्हणजे मृत्यू. आणि म्हणून अमरत्व नकोय. ह्या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून चुकून मोक्षाच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणे यासाठी हा मार्ग आहे. मग हा मृत्यू, मृत्यू लोकात मृत्यू शाप आहे की वरदान आहे? तर मी म्हणतो ते वरदान आहे. अलेक्झांडर the great म्हणजे सिकंदर, सिकंदर जगत जेता, जग जिंकायला आला. आणि जेव्हा तो भारतात यायचं त्याचं ठरलं होतं तेव्हा तिकडच्या युनानी साधू संतांनी आणि पंडितांनी त्यांना सांगितलं की भारत ही सोन्याची चिडिया आहे, सोने की चिडिया, तिथं अमरत्वाचा एक झरा आहे, त्या झऱ्यातलं पाणी पिलं की आपण अमर होतो. तो झरा नक्की शोधून काढा आणि शक्य असेल तर आमच्यासाठी पण ते पाणी घेऊन या, ते अमृत घेऊन या, अमृत घेऊन या. आणि अलेक्झांडरने इमानदारीने प्रयत्न केला, त्या सिकंदराने इमानदारीने प्रयत्न केला, त्याने पूर्ण भारतात तपास केला, त्याचे सैनिक पाठवलेत आणि कुठे हा अमरत्वाचा अमृताचा झरा वाहतो आहे ते शोधून काढण्यासाठी प्रयत्न केला. जंग जंग पछाडलं आणि खरंच त्याला पत्ता मिळाला. त्याच्या सरदारांसहित त्या हिमालयातल्या त्या जुळजुळ जुळजुळ वाहणाऱ्या झऱ्यापर्यंत तो जाऊन पोहोचला आणि झरा दिसायला लागला. तिथून एक सुंदर दिव्य सुगंध येत होता आणि असं वाटत होतं की सगळ्या ताऱ्यांचं तेज त्या झऱ्यात उतरलेलं आहे की काय. खरोखरच तो अमरत्वाचा झरा होता, तो अमृताचा झरा होता आणि ते अमृत प्राशन केलं की आपण अमर होणार. पण त्या क्षणाला त्या सिकंदराच्या मनात एक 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 ईर्ष्या उत्पन्न झाली आणि त्याने त्याच्या सरदारांना, त्याला असं वाटलं की हा अमरत्वाचा झरा आहे आणि जर याचं अमृत प्राशन आपण सर्वांनी करून टाकलं तर माझ्यात आणि यांच्यात फरक काय राहणार. आणि म्हणून त्यांनी जाणीवपूर्वक त्या सरदारांना सांगितलं, तुम्ही प्यायचं नाही, तुम्ही बाहेर थांबा, मी पहिले जाऊन पाणी पिऊन येतो.
पाणी म्हणजे त्या अमृत पिऊन येतो. तो सुंदर आणि तो दिव्य सुगंध, त्याला नक्कीच वाटलं की आता आपण या अमृत प्राशन करून आपण अमर होणार, आपण जगत जेते तर आहोतच, जवळजवळ सर्वच जगाला आपण जिंकून टाकलेलं आहे आणि आता आपण अमरही होणार आहोत. आता हे पाणी प्राशन करणार, हे अमृत प्राशन करणार आणि मी अमर होणार. तो जवळ गेला, जवळ गेला आणि आता त्या अमृताला स्पर्श करणार इतक्यात एका कावळ्याचा आवाज त्याला आला. आता अमृताच्या डोहाजवळ एखादा कावळा बोलू लागला तर त्यात काय आश्चर्य, त्यात काय आश्चर्य. त्याला पटलं, त्याला वाटलं की बोलत असेल हा कावळा, त्याला काही आश्चर्य वाटलं नाही. त्याने त्या कावळ्याचं ऐकायचं ठरवलं आणि कावळ्याने मनुष्यवाणीतून त्याला म्हटलं, अरे सिकंदरा, तू हे पाणी पित आहेस, तू अमर होशील, हे खरं आहे, पण मी तुला सांगतो, एकदा मी जे सांगतो ते नीट समजून घे, ते नीट ऐकून घे आणि मग तुला काय करायचं ते कर. मी पण हे पाणी प्यालो आणि मी लाखो करोडो अनंत कल्पांपासून जिवंत आहे. मी अनेक वेळा स्वतःला मारून घेण्याचा प्रयत्न केला, वरून वरून दगडांवर उडी मारून बघितली, सुरी माझ्या छातीत खुपसून बघितली, गळफास लावून बघितला, पण मी काही मरत नाही, मी काही मरत नाही. आणि आता मी उबगलोय, आता मी कंटाळलेलो आहे. काय जीवनाची तीच काव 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 काव, दिवसभर सकाळ दुपार संध्याकाळ तीच काव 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 काव, याच्यापासून मला मुक्ती हवी आहे. आणि म्हणून तू तर इतक्या इतक्या ठिकाणी फिरून आलेला आहेस, तू तर जगज्जेता आहेस, मला या अमृताचा अँटीडोट आहे का कुठे ते सांग, म्हणजे ते मी प्राशन करेल आणि माझ्या शरीरातले हे अमरत्व नष्ट होईल, जेणेकरून मला मला पुन्हा मला मृत्यू येऊन मला पुन्हा नवीन जीवनाची संधी मिळेल. या जीवनाच्या कावकाव मधून मला मुक्त व्हायचं आहे रे. म्हणून तू जिथं कुठे फिरून आलेला आहेस, जर तुला याचा अँटीडोट असलेला झरा, अमृताचा अँटीडोट म्हणजे विष, विषाचा झरा कुठे असेल की जो या अमृताचा इफेक्ट नष्ट करू शकेल, मला नक्की सांग, मला तिथं जायचं आहे. आणि मग पाहिजे तर तू खुशाल पी, माझं काही म्हणणं नाही. सिकंदराने विचार केला की अरे तुझं म्हणणं खरंय, जर मी हे प्राशन केलं तर मला हेच युद्ध, हीच काव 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 काव, जीवनाची हीच काव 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 किती दिवस करणार, किती वर्ष करणार, याच्यातून माझी कधी मुक्ती होणार की नाही होणार. आणि खरंच त्याने त्या कावळ्याचं ऐकून त्याने त्या मृत्यूच्या, त्या अमरत्वाच्या झऱ्यापासून परत जाण्याचा निर्णय घेतला आणि त्याने त्या कावळ्याला सांगितलं, धन्यवाद दिला की तू मला सावध केलं.
या मृत्यू लोकात मृत्यू शाप की वरदान, तर मृत्यू हे वरदान आहे. पण आपण या साधारण 100 वर्षाचं नीट नियोजन केलं पाहिजे, सम्यक ज्ञानाचा वापर केला पाहिजे, आपल्या सामान्य बुद्धीने, सद सद विवेक बुद्धीने. बालपण, तरुणपण आणि नंतर वार्धक्य. आपल्या सनातन संस्कृतीमध्ये ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम हे जे 4 आश्रम सांगितलेले आहेत. ब्रह्मचर्याने काय करावं? विद्याभ्यास करावा, ज्ञान अर्जित करावं, नॉलेज, पॉवर, विजडम आणि स्किल जमा करावं पहिले 25 वर्ष. त्याच्यानंतर पुढच्या 25 वर्षात गृहस्थाश्रमात प्रवेश करून त्या ज्ञानाचा, ते knowledge, power, wisdom, skill apply करावं, नीतीने आणि धर्माने अर्थार्जन करावं, कुटुंबाचं पालन पोषण करावं आणि वयाच्या 50 नंतर हळूहळू हळू या गृहस्थाश्रमातली आसक्ती कमी करावी, कमी करावी. आसक्ती म्हणजे हे माझं, हे माझं, बायको माझी, पोरगे माझे, प्रॉपर्टी माझी, बँक बॅलन्स माझा, याच्यातली आसक्ती हळूहळू हळू कमी झाली पाहिजे. आणि 75 नंतर जर तुम्ही ही आसक्ती सोडून संन्यास आश्रमात प्रवेश केला नाही तर हा निसर्गच तुम्हाला बहिरं करून टाकतो. कानाने ऐकायला येत नाही, डोळ्याने दिसत नाही, कारण कॅटरॅक्ट होतो, केस पांढरे होतात, तोंडातून लाळ गळायला लागते आणि आपले मुलं पण आपलं ऐकत नाहीत, आपली बायको आपला रिस्पेक्ट करत नाही. जर 75 नंतर तुम्ही हे सगळं सोडलं नाही, हे सोडलं नाही तर आपण कंटाळवाणे होऊन जातो आपल्याच कुटुंबाला. आणि ज्यांच्यासाठी आपण हा देह खर्च केला ते म्हणतात म्हातारा मरत बी नाही अजून. विषय नीट समजून घेतला पाहिजे, विषय नीट समजून घेतला पाहिजे. आणि म्हणून मृत्यू शाप की वरदान. आपल्याला मिळालेला जो काळ आहे तो आपण आपल्या सद सद विवेक बुद्धीने व्यवस्थित भगवंताच्या प्राप्तीसाठी खर्ची केला पाहिजे. तुम्हाला हे ज्ञान प्राप्त व्हावं, भगवंताच्या प्राप्तीची जिज्ञासा तुमच्या अंतःकरणात प्रकट व्हावी आणि तुम्ही या चैतन्याच्या मार्गावर नीतीने, धर्माने आणि धैर्याने सतत अभ्यास बनत बनत बन जाय. माझ्या सद्गुरूंचा आशीर्वाद तुम्हाला लाभावा आणि तुम्ही आत्मोन्नतीकडून आत्मप्राप्तीकडे आणि विश्वशांतीच्या दिशेने एक एक पाऊल मार्गक्रमण करावं या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.